सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज पुन्हा एकदा बहुजन संघटक या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या हृदयाशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आभार. आज रोजच्या रोज देशामध्ये, राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली चालू आहेत. ज्या हालचाली या सर्वसामान्य जनतेला जगता जगता मरण्याच्या आणि मरता मरता जगण्याच्या दयनीय अवस्थेमध्ये ढकलण्याच्या या हालचाली चालू आहेत. याची अनेक कारणे आहेत. प्रमुख कारण या देशातील केंद्र सरकार आणि या महाराष्ट्रातील राज्य सरकार ज्या मार्गाने या सत्तेवर बसलेला आहे, त्याचा इतिहास आपण गेल्या 10 वर्षापासून पाहतोय. साम, दाम, दंड आणि भेदाच्या कूटनीतीचा आधार घेऊन विरोधी पक्षांना संपवण्यासाठी, त्यांच्यातील मित्र पक्षांना फोडण्यासाठी या संपूर्ण नीतीचा वापर करून केंद्रातील केंद्र सरकारने, राज्यातील राज्य सरकारने या सर्व प्रकारच्या भेदाचा, सर्व प्रकारच्या नीतीचा वापर करून या देशातून सर्वसामान्य जनतेचे मूलभूत हक्क आणि संविधानाला संपविण्याची संपूर्ण तयारी एक प्रकारे या सर्वांनी चालवलेली आहे. दुसरी बाब अशी की ज्या UPSC, Union Public Service Commission, या UPSCच्या माध्यमातून जे सनदी अधिकारी घडवल्या जातात, घडल्या जातात, त्यामध्ये IAS, Indian Administrative Service, IPS, Indian Police Service, IFS, Indian Forest Service आणि Indian Foreign Service, IRS, Indian Revenue Service, ही सर्व सनदी अधिकारी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक संदेश आणि आपल्यासाठी असलेला आदेश असं समजू.
एके ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुमच्या भिंतीवर जाऊन लिहा की तुम्हाला शासनकर्ती जमात बनायची आहे. आता शासनकर्ती जमात म्हटलं, एक याचे दोन भाग आहेत. पहिली बाजू एक की आम्ही राजकीय पक्षांच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून सत्तेत बसणे, आणि त्याची दुसरी बाजू ही की आम्ही सनदी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सत्तेचे रिमोट कंट्रोल होणे एक प्रकारे. असे दोन यामध्ये अर्थ आहेत. आपण जर सनदी अधिकाऱ्याच्या माध्यमातून जर अर्थ या ठिकाणी गृहीत धरला तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की न्याय यंत्रणा असो, प्रशासकीय न्यायाधिकरणे असो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या खात्यामधले हे सनदी अधिकारी असोत, या सर्व सनदी अधिकाऱ्यांच्या बाबतीत म्हणजेच UPSCच्या माध्यमातून जे सनदी अधिकारी घडलेले आहेत, हालाकी त्यांच्या हातामध्ये या संपूर्ण देशाचा म्हणजेच केंद्र सरकारचा आणि राज्याचा म्हणजे राज्य सरकारचा संपूर्ण कार्यभार यांच्या हातामध्ये आहे. यांनी जर ठरवलं, आपण पाहतो की इंडियन सिनेमा आहे ज्यामध्ये सनी देओल DCP असतात आणि त्या ठिकाणी दीपक शिर्के एक युपीतले राजकारणी म्हणून त्या ठिकाणी येतात आणि DCPंना त्या ठिकाणी आपल्या सर्व प्रकारच्या युपीमध्ये घडणाऱ्या सर्व प्रकारच्या हालचाली सांगतात आणि राजकीय नेता कसा असतो आणि कशा पद्धतीनं तो संपूर्ण जनतेला, संपूर्ण देशाला कशा पद्धतीनं वागवतो, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितल्याच्या नंतर DCP त्यांना मारधाड करून जनतेच्या समोर नवीन कपडे घालून ही घटना आहे आपण पाहू शकतो. या माध्यमातून या सिनेमामधल्या या घटनेवरून, या दृश्यावरून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या देशामधल्या प्रत्येक सनदी अधिकाऱ्यांच्या हातामध्ये या देशाची खरी सत्ता आहे. कारण या देशामधला प्रत्येक सनदी अधिकारी यांनी जर ठरवलं की मी संविधान निष्ठता बाळगीन आणि संविधानाच्या व्यतिरिक्त मी माझ्या नैतिकतेला निष्ठता बाळगून मी या देशासाठी, या राज्यासाठी आणि संपूर्ण सर्वसामान्य जनतेसाठी माझ्या या सत्तेच्या खुर्चीचा वापर करेन. असं जर या संपूर्ण सनदी अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर निश्चितपणे या देशामध्ये आणि राज्यामध्ये या जे सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीचे जे राजकारणी आहेत त्यांचं एक सुद्धा चालणार नाही. ही शाश्वती देतो मी, आत्मविश्वासानं सांगतो, जर त्यांनी मनामध्ये घेतलं आणि मनामध्ये ठरवलं तर. परंतु या सनदी अधिकाऱ्यांनी जे प्रामाणिक असतात, जे नैतिकतेच्या आधारानं आपली नोकरी करत असतात, आपले कर्तव्य पार पाडत असतात, अशा बोटावर मोजण्या इतक्या जे काही काही अधिकारी असतील त्यांच्या बदल्या ताबडतोब होतात. त्यांच्या बदल्या ताबडतोब होतात. याचं एक उत्तम उदाहरण जर सांगायचं असेल, जे IAS होते, माजी मुख्य निवडणूक आयुक्त आदरणीय TM Seshan साहेब यांची एका दिवसामध्ये 6 वेळा बदली झालेली आहे. 6 वेळा एका दिवसात. याचा अर्थ काय? याचा अर्थ हाच की जो प्रामाणिकपणे देशासाठी, राज्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आणि संविधानाची निष्ठता बाळगून जो काम करतो, जो आपल्या पदाचा, खुर्चीचा गैरवापर न करता नैतिकतेने त्याचा सांभाळ करतो, अशा लोकांच्या बदल्या ताबडतोब होत असतात. कारण ही संपूर्ण व्यवस्थाच या देशामध्ये आणि राज्यामध्ये या सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीने, अर्थात RSS वादी, मनुवादी कुसंस्कृतीने या देशावरती आणि राज्यावरती घाला घातलेला असल्यामुळे. आणि म्हणूनच ही संपूर्ण आजच्या घडीला, आज 2025च्या घडीला एखादा दोन अपवाद सोडा, उदाहरण तुकाराम मुंढे साहेबांचा जर अपवाद सोडला तर संपूर्ण सनदी अधिकारी आज या राजकीय नेत्यांचे, या मनुवाद्यांचे, या RSS वाल्या षडयंत्राचे हे गुलाम झालेले गुलाम. यांना जर एखादा जिल्हाधिकारी असेल त्याला त्या जिल्ह्याच्या जनतेचं घेणं देणं नाहीये. त्या जिल्हाधिकाऱ्याला फक्त वरिष्ठांचा आदेश पाळणे, राजकारणी नेत्यांचा आदेश पाळणे. मग ते राजकारणी नेते त्यांनी किती बाप बदललेले असले तरी त्यांचं काही घेणं देणं नाही. अशा गुलाम झालेल्या या अधिकाऱ्यांमुळे आमचा देश आणि आमचं संविधान आणि आमची सर्वसामान्य जनता गुलामीच्या दिशेने वाटचाल करत आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून जे कोणी सनदी अधिकारी ऐकत असतील त्यांना माझं चॅलेंज आहे आणि त्यांना माझं आव्हान आहे. तुमच्यामध्ये जर थोडी जरी एक मानवता, एक नैतिकता जर शिल्लक असेल तर तुमच्या वरिष्ठांचा आणि राजकीय नेत्यांचा आदेश तो जर संविधानिक नसेल तर तो झुडकारा, झिडकारा, ठोकरा. जर थोडी जरी नैतिकता आणि या देशाविषयी, या राज्याविषयी आणि या संविधानाविषयी जर तुम्हाला प्रेम असेल, जर जिव्हाळा असेल तर मला तर वाटत नाही तुमच्यामध्ये असू शकेल म्हणून, पण कदाचित अपवादात्मक एखादा असू शकेल तर त्यांनी या ठिकाणी इमाने इतबारे या व्हिडिओच्या माध्यमातून माझं चॅलेंज स्वीकारावं. आणि जर त्यांनी स्वीकारलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत जर त्याला जपलं तर मी अशा सनदी अधिकाऱ्यांसमोर नतमस्तक होईल. कारण तुमच्या हातामध्ये हे राजकीय पक्ष सोडा, राजकारणी सोडा, हे सगळ्या प्रकारचे गल्लीतले लीडर ते दिल्लीमधले लीडर यांची बाजू सोडून द्या, हे तर अनपढ आहेत, पण तुम्ही तर शिकलेले आहात ना. तुमच्याकडे एखादा सर्वसामान्य शेतकऱ्याचं प्रकरण जर आलं त्याला साधी तुम्ही भेट सुद्धा देऊ शकत नाही. तुमच्याच कार्यालयामध्ये मग जिल्हाधिकारी असतील, IPS office असेल, IRS असेल, सगळ्या प्रकारच्या जे सनदी अधिकाऱ्यांचे ऑफिसर्स असतील, तुमच्या ऑफिसमध्ये सर्वसामान्य जनतेतील नागरिक, मग तो शेतकरी असेल, मजूर असेल, त्यांनी तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन सुद्धा केलेले आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. कशामुळं? केवळ आणि केवळ तुम्ही त्या सर्वसामान्य नागरिकाकडे दुर्लक्ष केल्यामुळं, त्याची मागणी, त्याच्यावर झालेला अन्याय हा तुम्ही जे आहात, तुम्ही एक प्रकारे स्वतंत्र न्याय व्यवस्था जरी असली तरी त्याच्या अगोदरची तुमच्याकडं असणारी जी काही प्रशासकीय न्यायाधिकरणाचे तुम्ही जे अनुयायी आहात, जे पालक आहात, त्याच्यामध्ये तुमचं कर्तव्य हे आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या हाल अपेष्टा सहन न करता त्यांना न्याय देणे हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जर कर्तव्य पार पाडलात म्हणजे तुम्ही त्यांच्यावर उपकार केले असं अजिबात नाही. तुम्ही तुमचं संविधानिक निष्ठता बाळगून कर्तव्य केलं आहे असं समजलं पाहिजे. तुम्ही स्वतःला अहंकाराच्या माध्यमातून उपकार कधीच तुम्ही समजायचं नाहीये. या माझ्या व्हिडिओतून जे आव्हान आहे ते या सगळ्या प्रकारच्या सनद आजी म्हणजे आज जे कार्यरत आहेत अशा सनदी अधिकाऱ्यांना आहे.
विचार केलात कधी? या देशावरती, या राज्यावरती कर्जाचा माउंट एव्हरेस्ट दररोज वाढतोय, त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार राजकीय नेते तर आहेतच, राजकीय पक्ष तर आहेतच, सत्ताधारी तर आहेतच, परंतु त्यापेक्षाही जबाबदार तुम्ही आहात. कारण तुम्ही UPSCच्या माध्यमातून IAS, IFS, IPS या ठिकाणी बसलेला आहात. तुम्हाला सर्व या देशाची आणि राज्याची सरकारी तिजोरीची अवस्था समजत असते. आमचे अर्थतज्ञ सोडा, आमचे अर्थतज्ञ सुद्धा या मनुवाद्यांच्या मागे लागून एखाद्या खासदारकीसाठी, एखाद्या आमदारकीसाठी, एखाद्या सन्मानासाठी भुकेले आहेत. हे अर्थतज्ञ नाहीयेत, फक्त पदवी घेतलेले नेभट आणि नपुंसक अर्थतज्ञ आहेत. पण तुम्ही, तुमच्या हातात तर पॉवर आहे, तुमच्या हातामध्ये अशी पॉवर आहे की तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही सुद्धा TN Seshan होऊ शकताय. परंतु तुम्ही या ठिकाणी या मनुवाद्यांच्या, RSS वाल्यांच्या, या मोदी शहांच्या, या फडणवीसांच्या आणि यांच्या सोबत असणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांच्या आणि राजकारणी नेत्यांच्या तुम्ही गुलामीला सॅल्यूट करत आहात. आणि म्हणूनच की काय, तुमच्या या नाकर्तेपणामुळं, तुमच्या या नपुंसकपणामुळं आज आमची सर्वसामान्य भारतीय जनता, राज्याची जनता जगता जगता मरते आणि मरता मरता जगते आहे या महागाईला, या बेरोजगारीला तोंड देत देत. कधीतरी तुम्ही विचार केलाय का? कधीतरी तुम्हाला जो लाखो रुपये पगार मिळतो त्या पगारातला एक एक रुपया सुद्धा आमच्या कष्टाच्या कमाईतून आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये जाणारा प्रत्येक पैसा या सर्वसामान्य जनतेच्या जगता जगता मरण्याच्या आणि मरता मरता जगण्याच्या दयनीय अवस्थेतून त्या ठिकाणी जमा झालेला आहे आणि त्यामधून तुमचा पगार या ठिकाणी मिळतोय. आम्ही साधं सकाळी जर चहासाठी जर आम्हाला साखर आणायची असेल, पत्ती आणायची असेल, दात घासण्यासाठी कोलगेट आणायचा असेल तर आम्हाला ते आणल्याच्या माध्यमातून, त्या मोबदल्याच्या माध्यमातून, GSTच्या माध्यमातून सरकारी तिजोरीत तो पैसा जातो. आमची ही दयनीय अवस्था आहे सर्वसामान्य जनतेची. 85 ते 80% सर्वसामान्य जनतेची, राज्याच्या आणि देशाच्या ही दयनीय अवस्था आहे की आम्हाला मरता येत नाही म्हणून आम्ही जगतो आहोत.
आणि या अवस्थेमधून आम्ही जगण्याच्या धडपडीमधून जो हतबलतेनं आमच्या जगण्याच्या तो सरकारी तिजोरीत पैसा जमा होतो, त्याच पैशामधून तुम्हाला पगार मिळत असतो. कोणता मंत्री, कोणता आमदार, कोणता खासदार, कोणता प्रधानमंत्री, कोणता मुख्यमंत्री तुम्हाला पगार देत नाहीये. पगार आमचा असतो. आमच्या कष्टाच्या जगण्याच्या उमेदीतून, कष्टाच्या मुळे मिळणाऱ्या निघणाऱ्या घामामधून तो पैसा आमचा जमा होतो आणि त्या पैशाच्या बळावर तुमचा पगार होतो. आणि त्याच पगाराला तुम्ही हात न लावता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतो, परंतु तुम्ही भ्रष्टाचाराच्या माध्यमातून तुमची मुलं परदेशामध्ये शिकायला पाठवत असता. याचे अनेक पुरावे आहेत माझ्याकडं. तुम्ही तुमच्या पगाराला हात वर्षानुवर्ष न लावता भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आम्हाला <clears throat> आमच्या अज्ञानामुळं, आमच्या हतबलतेचा लाभ उठवून तुम्ही तुमच्या मुलांना परदेशात शिक्षणाची साठी पाठवता आणि तुम्ही स्वतःच्या कमाईचा एक रुपया सुद्धा एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यासाठी, सामाजिक चळवळीसाठी दान देत नाहीये. अपवाद सोडून द्या. मग अशा अवस्थेमध्ये आमच्या मनामधला उद्रेक हा हळूहळू वाढत आहे. हा उद्रेक आमच्यामधला हळूहळू वाढत आहे. आमच्यावरती आमच्या अज्ञानामुळे असेल, आमच्या हतबलतेमुळे असेल, आमच्यावरती जी अशी वेळ आलेली आहे याचा अंत पाहू नका, याची सहनशीलता पाहू नका. याचा जर तुम्ही अंत पाहत असाल, सहनशीलता पाहत असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश आणि संदेश शेवटचा आमच्यासाठी जो दिलेला आहे तो आम्हाला वापरावा लागेल. ते म्हणतात या देशामध्ये अल्पसंख्याक मायनॉरिटीज, अल्पसंख्याक अशी स्फोटक शक्ती आहे की तिचा जर बांध फुटला तर या देशाची आणि राज्याची बांधणीच उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी अंत पाहू नका. फ्रेंच राज्यक्रांतीचा इतिहास पहा. तुम्ही तर UPSC वाले आहात ना, IPS, IFS, IRS सर्व आहात ना तुम्ही. फ्रेंच राज्यक्रांतीचा इतिहास पहा ना. 95% लोकांनी मॉन्टेस्क्यू, रुसो, व्हाल्टेअर, दिदेरो यांच्या वैचारिक नेतृत्वाच्या माध्यमातून फ्रेंच राज्यक्रांती घडवून आणली. त्या 16व्या लुईला याच्या पत्नीला आणि त्यांच्या सोबत असलेल्या अमीर उमरावांना फासावर लटकवलं. हा इतिहास तुम्ही विसरू नका. तुम्हाला माझं ओपन चॅलेंज आहे.
की या आमच्या भारत देशाच्या आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या सहनशीलतेची अंत पाहू नका. तुमच्या हातामध्ये जे आहे, जी ऊर्जा आहे, जे पॉवर आहे, सत्तेचा पॉवर आहे, या राजकीय नेत्यांच्या, राजकारणी लीडरांच्या यांच्या आदेशाला न जुमानता तुमची UPSC ची विद्वत्ता बाहेर काढा आणि स्पष्ट विरोध करा. एखादा आदेश जर असंवैधानिक असेल तर विरोध करा आणि विरोध करत नसाल तर याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पहिल्यांदा भोगावे लागतील आणि तुम्हाला भोगण्यासाठी तुमच्या कुटुंबासहित तुम्हाला भोगावं लागेल. ज्या पद्धतीनं आमचे आदरणीय मार्कंडेय काटजू जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते, त्यांनी एक ठिकाणी सांगितलेलं आहे. ते म्हणतात, या देशामध्ये, या प्रशासकीय न्यायाधिकरणामध्ये, या स्वतंत्र न्याय व्यवस्थेमध्ये जे चाललेलं आहे, जो खेळ चाललेला आहे, तो जर सर्वसामान्य जनतेला समजला आणि त्यातून ते जर जागृत झाले तर या देशामध्ये फ्रेंच राज्यक्रांती होण्यासाठी वेळ लागणार नाही. याचा अर्थ समजतोय आपल्याला? हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा हा बनवलेला आहे की आम्ही जे भोगतो आहोत, आमचा जगाचा पोशिंदा कर्जबाजारी होऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे, पोहोचतोय. आमच्या युवा पिढीला सुशिक्षित MPSC UPSCच्या माध्यमातून नोकऱ्या लागायला पाहिजे होत्या, तो अनुशेष अजून भरलेला नाहीये. आणि ओम बिर्लाची मुलगी डायरेक्ट UPSCच्या, विदाऊट UPSCच्या माध्यमातून मागच्या दाराने जसे राज्यसभेमध्ये जातात तसे मागच्या दाराने डायरेक्ट सेक्रेटरी पदावर पोहोचते. ओम बिर्लाची मुलगी जे संसदेचे लोकसभेचे अध्यक्ष आहेत, दुसऱ्यांदा अध्यक्ष आहेत. आम्ही 2024 मध्ये महाराष्ट्रात आणि केंद्रामध्ये निवडणुका झाल्या, बदल काहीच झाले नाही. आम्ही या निवडणूक आयोगानं राजीव शर्मानी जे माजी मुख्य निवडणूक आयुक्त होते त्यांनी आमच्यावर लादलेल्या EVM चे आम्ही बटणं दाबले. सरकार तेच आलं, उमेदवारही तेच आले, थोडाफार फरक सोडला तर पदाधिकारी तेच झाले, मंत्री तेच, प्रधानमंत्री तेच, लोकसभा अध्यक्ष तेच, सर्व काही आलबेल, बदल काहीही नाही. 2019 पासून ते 2024 पर्यंत जे होतं तेच 2024 पासून आता 2029 पर्यंत राहणार आहे. बदल कशासाठी?
ज्या पद्धतीनं उत्तर कोरियामध्ये किम जोंग जगामध्ये लोकशाही आमच्या देशात सुद्धा आहे हे दाखविण्यासाठी दर 5 वर्षाला निवडणुका घेतात. प्रत्येकाला, प्रत्येक मतदाराला शिक्का मारावा लागतो, तिथं ईव्हीएम नाही, शिक्का मारावा लागतो आणि उमेदवार एकच असतो, किम जोंग. जशी त्या पद्धतीनं उत्तर कोरियामध्ये चालू आहे लोकशाहीची पद्धत हुकुमशाहीमधून, तशाच पद्धतीच्या मार्गावर आमच्या देशाची लोकशाही चाललेली आहे. आम्ही ईव्हीएमचे बटन दाबणार आणि तेच उमेदवार, तेच पक्ष आणि तेच सत्ता, तेच सत्ताधारी सर्व काही अलबेल. आम्ही मात्र जाग्यावरच, आम्ही मात्र आमच्या डोक्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या झालेला कर्जाचं ओझं घेत घेत आम्ही जगता जगता मरायचं आणि मरता मरता जगायचं. बेरोजगारीला, महागाईला आम्ही आमची संपत्ती समजायचं आणि आम्ही सहन करत जगायचं. हेच आमच्या समोर वाढून आलेलं ताट आहे. आणि हा जो उद्रेक आहे, सध्या ही वादळापूर्वीची शांतता आहे, हे लक्षात घ्या. या वादळापूर्वीची शांतता जर तुम्ही लक्षात नाही घेतली, हा व्हिडिओ फक्त सनदी अधिकाऱ्यांसाठी, मी जे आज कार्यरत आहेत त्यांच्यासाठी खास करून, आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा असं संपूर्ण जे आज ऐकत आहेत सर्वसामान्य भारतीय जनतेचे नागरिक, त्यांनी त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं एक योगदान द्यावं. तुमच्या जे काही युपीएससीच्या माध्यमातून तुम्ही या पदावर पोहोचलेला आहात, खुर्चीवर बसलेला आहात, तुमच्यामध्ये जी विद्वत्ता असेल त्या शिक्षणाच्या माध्यमातून आलेली कुठली असू द्या, त्या विद्वत्तेला शिलाची जोड द्या. बाबासाहेब म्हणतात, शिलाविना विद्या फुकाची. तुम्ही कितीही त्या पदावर जाऊन बसलेला असाल, त्याच्याहून मोठे असाल, पदोन्नती होईल, मुख्य सचिवालयापर्यंत असाल तुम्ही, सचिवापर्यंत, परंतु त्या विद्येला, त्या खुर्चीला थोडी तरी नैतिकतेची आणि शिलाची जोड द्या. आणि ते जर होत नसेल, ते जर तुम्हाला करता येत नसेल, तर आमचा शेतकरी जो आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचतोय ना, तोच तुम्हाला एक दिवस स्वतःच्या मनाने फास घेण्याची वेळ आम्ही येऊ देईल, जर तुम्ही तुमच्या नैतिकतेला तिलांजली देत असाल तर.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य नागरिकापासून ते IAS, IPS, IRS, IFS अधिकारी, सनदी अधिकाऱ्यापर्यंत, सर्वसामान्य नागरिकापासून ते प्रधानमंत्री राष्ट्रपतीपर्यंत, सर्वसामान्य नागरिकापासून ते सरन्यायाधीशापर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या, म्हणजेच या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक संविधानिक पदावर विराजमान झालेल्या व्यक्तीला, या प्रत्येकांना दोन अधिकार दिलेले आहेत. एक स्वातंत्र्य दिलेलं आहे की त्या स्वातंत्र्याचा वापर तुम्ही नैतिकतेच्या आधारावर केला पाहिजे. जेव्हा हृदयातील सदसत विवेक बुद्धीच्या माध्यमातून ही नैतिकता आविष्कारित होती, त्याच आविष्कारितेनुसार, त्याच नैतिकतेनुसार तुम्ही त्या स्वातंत्र्याचा संपूर्ण अधिकार 100% तुम्ही त्याचा वापर केला पाहिजे. परंतु या स्वातंत्र्याच्या अधिकाराला जर तुम्ही कूटनीतीचा, साम दाम दंडभेदाच्या कूटनीतीचा आधार घेऊन जर स्वैराचार केला तर आमचा देश या फ्रेंच राज्यक्रांतीप्रमाणे उफाळून आल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं मॉन्टेस्क्यू, रुसो, व्हाल्टेअर, दिदेरो या लोकांनी वैचारिक नेतृत्व केलं फ्रेंचच्या जनतेचं, तर माझ्यासारखे जे आहेत, बोटावर मोजण्या इतके असतील, असंख्य असतील, अशी मंडळी या संपूर्ण भारतीय जनतेचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं नेतृत्व वैचारिक करेल आणि तुमच्या विरोधामध्ये रान उठवल्याशिवाय राहणार नाही. प्रसंगी रस्त्यावर उतरू, उदाहरण दिलेलंच आहे. आमच्याकडे आदर्श आहे, आमच्या समोर जॉर्ज वॉशिंग्टनचा आदर्श आहे, आमच्या समोर या फ्रेंच राज्यक्रांतीच्या वैचारिक नेतृत्वाचा आदर्श आहे, आमच्या समोर आमच्या घटनाकारांचा आदर्श आहे, आमच्या समोर स्वातंत्र्य सैनिक, आमच्या देशासाठी लढलेल्या, समर्पित केलेल्या संपूर्ण स्वातंत्र्य सैनिकांचा आमच्या समोर आदर्श आहे. आणि त्या आदर्शाच्या बळावर आम्ही, तुम्ही जर आमच्या सहनशीलतेचा अंत पाहत असाल तर तुम्ही या देशाच्या राज्याच्या माध्यमातून तुमची सुटका आम्ही कधीच करू देणार नाही, सोडणार नाही. अशा प्रकारे या सर्वसामान्य जनतेच्या या सहनशीलतेला तुम्ही डिवचण्याचं काम करू नका, अंत करण्याचं काम करू नका. असं समजू नका की आमच्या बाजूनं आमचं सरकार आहे, आम्ही सरकारच्या बाजूनं आहोत, असं समजू नका. कदाचित, कदापि समजू नये. हा भ्रम असेल तुमचा. आणि या प्रकारच्या भ्रमाला तुम्ही जवळ बाळगू नका.
कारण आताच सांगितल्याप्रमाणे अल्पसंख्याक ही स्फोटक शक्ती आहे आणि या अल्पसंख्याकाची स्फोटक शक्ती जर बाहेर पडली तर हे अल्पसंख्याक राहत नाहीत, ते बहुसंख्याक होतात, मेजॉरिटी होणार आहे. आणि ही मेजॉरिटी जर झाली आणि झाल्याशिवाय राहणार नाही जर तुम्ही अंत पाहिला तर, आणि जेव्हा मेजॉरिटी होईल त्यावेळेस चुटकी सरशी तुम्हाला या फ्रेंच राज्यक्रांतीप्रमाणे परिणाम भोगावे लागतील. आणि म्हणून शेवटी एकच सांगतो की संपूर्ण सनदी अधिकाऱ्यांनो, कृपा करून हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तुमच्या हृदयातून सदसत विवेक बुद्धी जागृत करा, मेंदूतल्या कूटनीतीला बाहेर काढून टाका आणि संविधानावरती तुमचा जिल्हा आणि तुमचं पद आणि तुमची खुर्ची सांभाळण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करा. वरिष्ठांचा दबाव जर संविधान विरोधी असेल तर तो मानू नका, पाळू नका आणि संविधान निष्ठता यशस्वी करा, असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करून या ठिकाणी आवाहन करतो. आणि जर तुम्ही असं नाही केलं तर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. या सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून, एकीकरणाच्या माध्यमातून, सर्वसामान्य जनतेच्या आंदोलनाच्या माध्यमातून याचे परिणाम प्रथम तुम्हाला भोगावे लागतील, एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.